आणि वाजव लागला बारका.
हाय, live वर तुमचे स्वागत आहे. काय मासे तळती म्हणलं, चला मासे तळूयात. हे बघा, मासे तळ्यात, वीर धरणाचे मासे आहेत.
आणि तिथलं बिघडतं.
बघा, गरम गरम मासे वीर धरणाचे येते. माझ्या मिस्टरांनी मगाशी आणलेले होते. या मासे खायला.
मला डोक्याला चल चल.
तुमचं झालं का जेवण? म्हणजे चला थोडंसं मासे तळावे. बाहेर गोंधळ चाललाय मुलांचा. आमच्या इकडं मासे चांगले मिळतात, ताजे ताजे असतात, स्वच्छ पाण्याचे. बघ, आता झालं फ्राय झालं की आता जेवाय बसायचं. किती गोंधळ चाललाय बघा घरात. पाऊस पडतोय बाहेर, पोरांचा गोंधळ वेगळाच. झाले आपले मासे तळून. दिवसभर वाटण घाटण मासे चिकन वैताग आलाय. शाक्य शाक्य का रे बा, का करतो? ये इथे इथे अबा. अच्छा, काय करते रे? माझा छोटा मुलगा आहे ना चिवना, जाते खेळायला. हा, इथं काय बोलायचं नाही, भाजल मासे. आजीला धर, आजीला म्हणाव चार मला जा. आजीला म्हणाव तू चार मला जा. तुला नाही येणार बाळा आजीला चारायला, जा. मासे खाते. ते काय यांच्यासाठी चिकन फ्राय केलेलं होतं. मोठ्या मुलाला मासे आवडत नाहीत म्हणून त्याला चिकन फ्राय केलेलं होतं.
झालं बा, तू खाली सांडवलं.
चालल्यावर करत नाही मला.
आजीकडे देते मी, आजीकडं. आजी तुला चारेल. दीदी, त्याच्या आजीला म्हणावं एवढं चारा त्याला जरा. हा, चपाती देऊ का त्याला? असं उचलून नाही. <laughs> त्याच्या आजीला बोल. काय रे बा, मासा खातो तू? <laughs> लपून बसतोय तुम्ही आलाय म्हणून. द्यायचं द्यायचं दिलं ते बघ आजी जवळ. राजू ब्रदर हाय. किंग चव्हाण, तुम्ही मस्त आहे ना? हो, मी मस्त आहे. छान आहे, छान. तुम्ही कसे आहेत दादा? बा चिकन फ्राय, चिकन फ्राय केलेलं मुलांनी खाल्लं का तर तो मासे खात नाही म्हणून घरात गोंधळ चाललाय. भाभी आप कहाँ से, भाभी आप कहाँ से हो? मैं अ, मैं भोर तालुका से हूँ, भोर से हूँ, भोर से, भोर से. चांगला. हा हा. प्रज्योत देसाई, हो ओळखलं ओळखलं. प्रज्योत देसाई. शाक्य ओरडू नको. या दादा मासे खायला. प्रज्योत देसाई नमस्कार. हा नमस्कार दादा. किंग चव्हाण चांगला. हा हा हा. मासे तळले. हा नाही खात का तुम्ही? खा. हा.
नाही खात.
नाही खात का? बरं, असू दे. हाय मग.
बिलबिली कसं झालं ग? आत गळगळीत आहे ते.
हा हा, असू द्या असू द्या. लाईक किया है, thank you thank you Nilesh Patil, like KIA है. हा thank you दादा.
कोण हो
इकडं सासूबाई आहेत माझ्या, इकडे याव. इथं उभं राहा की.
कोण
सासूबाई दाखवायच्या बाया, माझ्या सासूबाई आहेत. इकडे जवळ. हा टाटा करा, हाय करा, हाय.
कुणाला ताटा करते? कोण दिसाना त्यातून.
हा हा बरं, असू द्या असू द्या. त्यांना कोण दिसत नाही म्हणतात. मासे आहेत हो, मासे आहेत मासे.
त्या ह्याला लावाय सांगा नव्हती दादा असं गाणी बिणी.
तळल्यात बघा मी मासे.
आदर्श शिंदेची त्याला आदर्शाला बोलव.
काय हो?
आपण तिला काय रविवार का
विचारायला लॅपटॉप पाहिजे.
सासूबाई गेल्या,
पाहिजे.
टेम्पो
त्या म्हणतात कोण दिसत नाही कशाच.
हा कुठला पैसे टाकले?
त्याला लय उशीर लागतो फार.
हा कुठला विषय तुझा
सायन्स आणि
आणि ये इकडे. ये इकडे.
उद्या शाळेत
रिमोट रिमोट देऊन ये इकडं, तुम्हाला माहिती नाही.
रोल रोल बघते त्यांना काय रमणार नाही.
आता उद्या अभ्यास त्याचं तुला काय सांगितलंय काय?
हे बघा, हा आला छोटा मुलगा आहे माझा.
इकडे लॅपटॉप आहे का तिकडं? लॅपटॉप घेऊन ये इकडं.
का
काय काय हा द्यायचं द्यायचं, थांबा.
रिमोट देऊन टाक त्यांना. रिमोट देऊन टाक त्यांना. लॅपटॉप चालू कर.
हा लाईक करा, लाईव्हला सबस्क्राईब करा.
बाप्पा बोलले तुमच्या सारख्यांना असंच द्यायला पाहिजे.
आणि कधी उठाल
रूपचंद देसाई. किती मुलं आहेत? दोन मुलं आहेत, एक मोठा ओजस आणि एक छोटा शाक्य. दोन आहेत मुलं दादा.
कशाला लावलं? बारा बारा गेली
आले म्हणून.
काय
झाली तुझी काय माहिती.
चालू.
चिकनचा रस्सा पण केलेला आहे पातेल्यात आणि मासे पण. नुसता गोंधळ उडालाय स्वयंपाक करताना. पण झाला आता सगळा स्वयंपाक.
खायला वाटायला त्यांची चांगलं लागत.
मिस्टर काय करतात? मिस्टर काय करतात? मिस्टर माझे लाईट फिटिंगचे काम करतात आणि शेती पण करतात, दोन्ही पण.
सगळ्यांनी खाल्लंय शाळेला, आपण एक नाही खाल्लं ते शाळेला. मटन चिकन पाहिजे.
ही काय बाजरीच्या भाकरी केल्यात गरम गरम, चिकनचा रस्सा आणि मच्छी फ्राय केल्यात. ओके.
कोणी काय आणलं
ए ते मीठ गावली मध्ये आठ सगळा देऊन.
आजीला
होय मिस्टर <laughs> दाखवू द्यात मला, थांबा.
हम्म, चल. अरे.
ते येत नाही, त्यांना नाही आवडत तिथं यायला कॅमेरा समोर. गेले निघून, हॅक करतात, त्यांना आवडत नाही अजिबात.
टाकलं नाही ना. लय कडक सगळ्या
काय झालं आता पसारा आवरला सगळा. चला लाईव्ह वर यावं थोडा वेळ.
मासे कसे झाले ते नक्की सांगा मला. डेली येतात का ऑनलाईन? नाही, आता दोन तीन दिवस झालंच यायला लागली, नाहीतर नव्हते मी येत. का फक्त संडेला? आहे नाही, संडेला नाही, आता दोन तीन दिवस झालंच येते, नाहीतर नव्हते मी लाईव्ह वर नव्हती येत मी. तर झालं बाई माझं आवरलं काम, लय टेन्शन होतं आणि लाईट पण वेळेवर आली, मसाला पण झाला, सगळी कामं पण आवरली. झाले आता तिकडं
आठ वाजता केवढ्याला बाटली आहे?
टी व्ही बघत बसल्यात
ते आठ
सासूबाई आणि मुलं. मुलगा कार्टून लावतोय, सासूबाईंना वेगळं बघायचंय ते.
एक ए ऐकलं का?
काय
आठ वाजता ते म्हणतात नाही चालत मुलाला दुसरी बाटली द्यायची औषधाची.
कुठली दुसरी?
ते लहान मुलासाठी खोकल्यासाठी.
मग राहू द्या, नको मग, नको मग.
आडूळा आणू का दुसरा आणू?
हो, आडोळसाचाच आणा.
हॅलो. ते आडूळा.
ती लहान मुलाला खोकला झालाय जरा, तर त्याला आडोळसाचं औषध आणा म्हणलेलं, पण भेटत नाही वाटतं. जाऊ दे. आता झालाय स्वयंपाक, आता जेवण करायचं. नेक्स्ट टाइम कधी येणार ऑनलाईन काय माहित नाही, जसा वेळ मिळेल तशी मी येणार आहे. असं म्हणजे नक्की नाही सांगत की कधी येणार आहे ते, जसा वेळ असेल तशी येणार. कारण लहान मुलं असल्यामुळं जमत नाही टाइम सांगणं किंवा येणं. झालं बाई एकदाशीच काम, वैताग आला दिवसभर. आता जेवण करायचं. तुमचं झालं असेल सगळ्याच जेवण.
नमस्कार ओंकार. ओंकार कलंटले, नमस्कार माऊली. हा नमस्कार दादा. आशू, काय बनवताय मावशी? मच्छी बनवली दादा, मच्छी फ्राय केल्यात. जय शिवराय, जय जिजाऊ आई, जय शंभूराजे. हा जय शिवराय दादा. अशू अक्षू, कोठून आहात तुम्ही? मी भोर तालुक्यातून आहे दादा. ओंकार होटल, धन्यवाद माऊली. हा धन्यवाद दादा. महादेव आपके जीवन में खुशियां से भरे. Thank you दादा, thank you. जय श्री महाकाल. जय महादेव आपके जीवन में खुशियाँ खिलाए. Thank you, thank you दादा, धन्यवाद.
पाणी कमी
हाय बहिणी. अक्षय भोसले. अक्षय दादा, जेवण झालं का? ओंकार हो. माझे गाव कोल्हापूर आहे. हा मी भोर तालुक्यातून आहे. अक्षय भोसले, जेवण झालं? नाही झालं अजून. हे काय आत्ताशी स्वयंपाक झाला, आता जेवायचं थोड्या वेळाने. मॅडम गाव कोणते? बजरंग बंडगर. भोर तालुक्यातून आहे दादा मी. ओंकार कांबळे. हा पुढून यावं लागल, काय दिसत नाही. उत्तराखंडमध्ये आहे, ड्युटीवर आहे. पण ठीक आहे. साबळे, महेंद्र साबळे. बरोबर आहे का?
पैशाची चार कमी पाणी.
ओंकार तो ठीक आहे. कामठी माऊली. हा बोला माऊली, काय म्हणता?
ओंकार दादा शुभरात्री. बरं ठीक आहे, शुभरात्री. जेवण झालं तुमचं? वेदांत हॅलो ताई, वेदांत हॅलो ताई, हॅलो दादा. ओंकार पुष्टीवर आहे, ड्युटीवर आहे म्हणून बोल. पण ठीक आहे, ठीक आहे दादा. तर झालेले आहेत, तर जेवणाचा वेळ झालेले आहे. अच्छा ठीक आहे. जेवण कसं बनवता? मिस्टरांना हेल्पला तर ते कधी हेल्प करायचे? ते कामावरनं दमून येतात, त्याच्यामुळं त्यांना पण काम शेतातलं असतं, बाहेरचं असतं, त्याच्यामुळं नाही ते. आणि त्यांना स्वयंपाकातलं यातलं काय जमत नाही ते, म्हणून ते नाहीत हेल्पला येत. किती माणसं जरी आली ना आमच्या घरात, पाहुणे आले ना, मला एकटीलाच करावं लागतं सगळं. सासूबाई असतात तसं थोडंफार करायला, जसे लसूण हे सोलून द्यायला. चालू आता थोडंफार. बघा चिकनचा रस्सा पण केलेला आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर जेवाय बसायचंय, तर सगळ्यांनी जेवायला या. तुमचं झालं असेल जेवण आता. नाही अजून, रोजचे तेच आहे. नाही अजून, ठीक आहे, ठीक आहे.
लाईव्हला लाईक नक्की करा, लाईव्हवर असाल तर. तिकडं टी व्हीचा आवाज येतोय, त्यांनी कुठला गाण्याचा कार्यक्रम लावलेला आहे मराठी. अच्छा ठीक आहे, चला बाय बाय बाय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला आता दाखवलेलं आहे तुम्हाला कसं कसं स्वयंपाक झालेला आहे. ही मच्छी, चिकनचा रस्सा आणि या बाजरीच्या भाकरी. तर जेवण झालेलं आहे. चला आता बाय बाय सर्वांना. जेवण करा आता. शुभरात्री.